राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागानं केलेल्या एका थेट कारवाईमध्ये 66,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पुणे विभागीय उपायुक्त सागर धुमकर यांच्या निर्देशानुसार राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाच्या अधीक्षक भाग्यश्री जाधव आणि उपाधीक्षक SR Patil यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 8 जुलै 2025 आणि 23 जुलै 2025 रोजी माळशिरस कार्यालयानं माळशिरस तालुक्यातील अकलूज आणि माढा तालुक्यातील मौजे चौभे पिंपरी इथं बनावट मद्यनिर्मितीच्या कारखान्यावर छापा टाकून 30 बॅरल लिटर स्पिरिट, गोवा राज्य निर्मित 153 बॅरल लिटर विदेशी मद्य, 89 बॅरल लिटर बनावट विदेशी मद्य, विदेशी मद्याची 1300 बनावट लेबल्स, 1500 बूथ्स, रिकाम्या बाटल्या तसंच बाटल्या सील करण्याचे 2 सीलिंग मशीन आणि 2 दुचाकी वाहनांसह एकूण 4,04,310 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून 3 आरोपींवर कारवाई करण्यात आली. तसंच कुर्डुवाडी विभागाच्या पथकानं एका इर्टिगा वाहनासह 18 बॅरल लिटर गोवा राज्य निर्मित विदेशी मद्यासह 7,02,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अवैध मद्य विक्री करणाऱ्या आणि मद्य पिण्यास परवानगी देणाऱ्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी येथील हॉटेल आप्पाश्री ढाबा आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील हॉटेल याराना ढाबा यांच्यावर गुन्हे दाखल झाले असून 18 जणांवर कारवाई करण्यात आली. तसंच दिनांक 1 जुलै 2025 ते 24 जुलै 2025 या कालावधीत एकूण 192 गुन्हे दाखल करून 170 जणांवर कारवाई करून 66,05,097 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक RM Chaure, JN Patil, AV Ghatge, Rakesh Pawar, Pankaj Kumbhar, Sachin Bhavad, दुय्यम निरीक्षक SD Kamble, Nagare, Sukhdev Siddh, Sachin Shinde, Kadam, Kudale, Nevase, Bhumkar, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, मोहन जाधव, संजय चव्हाण, जवान अण्णा करचे, नंदकुमार वेळापुरे, अशोक माळी, चेतन भनगुंटी, देविदास चौधरी, योगेश पाटील, अनिल पांढरे, विनायक काळे, पवन उगले, कपिल स्वामी, महिला जवान शिवानी मुढे, दीपाली सलगर, वाहनचालक दीपक वाघमारे, सानप, मारुती जडगे यांनी पार पाडली.